विद्यार्थी मित्रांनो, आज जो आपण पाठ पाहणार आहोत त्या पाठाचं नाव आहे संख्याज्ञान. मुलांनो, संख्याज्ञानमध्ये हा जो चार्ट दिलेला आहे हा चार्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. या चार्टवर भरपूर काही प्रश्न नेहमी विचारले जातात, म्हणून हा चार्ट तुम्हाला बनवता येणं आणि या चार्टमधल्या संख्या कशा आल्यात हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. मी आज आपल्याला हा चार्ट या ठिकाणी तुम्हाला बनवून दाखवतो. मुलांनो, तुम्हाला एक अंकी तुम्हाला बनवता आलं तर तुम्हाला दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी आणि आठ अंकी या लहानात लहान संख्या, मोठ्या मोठ्या संख्या, एकूण संख्या, त्यातल्या विषम संख्या आणि सम संख्या हे तुम्हाला सहज समजून जातात. चला तर पाहूया आपण या ठिकाणी या संख्याज्ञान पाठामधला अत्यंत महत्त्वाचा असणारा हा पाठ्यघटक. बघा, सुरुवातीला पाहूया या ठिकाणी एक अंकी. आता तुम्हाला माहित आहे पोरांनो, एक अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे सांगा बरं? एक. छान. एक अंकी सर्वात लहान एकांकी संख्या एक आहे. आणि एक अंकी सर्वात मोठी कोणती संख्या आहे?
नऊ.
छान, नऊ. नऊ आहे. आता मला सांगा, आता हे जे एक अंकी आहे लहानात लहान आणि मोठ्यात मोठी किती आहे? नऊ आहे. अशा एकूण किती संख्या आहेत? किती संख्या आहेत हो का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती संख्या आहेत मग हे? किती आहेत एकूण?
नऊ.
नऊ संख्या आहे. हम्म? आता तुम्हाला सांगा, नऊ संख्या आहेत. मग नऊ संख्या म्हणल्यावर पोरांनो तुम्हाला माहित आहे, काय माहित आहे की याच्यामधल्या अर्ध्या विषम असतात आणि अर्ध्या सम असतात. आता प्रश्न पडतो की इथं कसं अर्ध बनवायचं? काय साडेचार साडेचार असं बनवायचं का? नाही. का नाही की पोरांनो, ही पहिली विषम संख्या आहे, शेवटची विषम संख्या आहे. तुम्हाला मी सांगितले, जर लगातार पहिली पहिली विषम संख्या आणि शेवट विषम संख्या असेल तर त्याच्यामध्ये विषम संख्या जास्त असतात. लक्षात ठेवा, नऊ मध्ये याचे आपण नऊ वजा आपण एक केलं तर आठ येतात. म्हणजे लक्षात ठेवा, आठच्या अर्धे करा, हे चार, हे चार येतात. पण पण काय म्हणतो मी की पोरांनो, इथे विषम संख्येने सुरुवात झाली, विषम संख्येने शेवट झालं, म्हणजे या ठिकाणी येणारी विषम संख्या एक जास्त येते, म्हणजे विषम संख्या पाच येतात आणि सम संख्या चार येतात. बघा, पाच पाच आणि चार नऊ आले. समजलं काय? मग तुम्हाला विचारला प्रश्न की लहानात लहान एक अंकी संख्येतून मोठ्यात मोठी एक अंकी संख्या यांच्या दोघातला फरक किती म्हणतात? प्रश्न येतात, प्रश्न कशीही बनतात. मग नऊ वजा एक आठ बनतात. म्हणून तुम्हाला म्हणतो मी हा चार्ट खूप महत्वाचा आहे. समजलं? हा बघा, एक अंकी लहानात लहान संख्या एक आहे, एक अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ आहे. एक अंकी एकूण संख्या नऊ आहेत आणि एक अंकी एकूण विषम संख्या किती आहेत? पाच आहे. या ठिकाणी आपण एकूण हा फरकाना मांडूया. विषम एक अंकी विषम संख्या पाच आहेत आणि एक अंकी सम संख्या एकूण चार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला मुलांना हे समजलं पाहिजे. आता हे तुम्हाला समजलं म्हणजे याच्या पुढचं ऑटोमॅटिक समजणार. आता दोन अंकी बघा, दोन अंकी दोन अंकी म्हणजे कसं, अशी संख्या दोन याच्यामधल्या हे कसं दहा असेल, अकरा असेल, असं करत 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 नऊशे नव्याण्णव असेल. अशा संख्येला काय म्हणतात? ज्या संख्यांची मांडणी एकक आणि दशक स्वरूपात होते अशा संख्यांना दोन अंकी संख्या म्हणतात. मग तुम्हाला समजून जाते की बाबा दोन अंकी मधली सर्वात लहान संख्या कोणती आहे? दहा आहे.
दहा.
सर्वात मोठी कोणती आहे?
नव्याण्णव.
नव्याण्णव. किती आहे?
नव्याण्णव.
नव्याण्णव आहे. मग या दोघांची दोघांमध्ये एकूण किती संख्या आहेत? किती आहेत? किती आहेत? नव्वद आहेत. किती आहेत?
नव्वद.
नव्वद आहेत. आता नव्वद आहेत, मग लक्षात ठेवा ही संख्या येणारी पहिली ही काय आहे? सम आहे आणि ही विषम आहे. ज्या वेळेस एक सम एक विषम असतात अशा वेळेस डायरेक्ट त्या संख्येचे अर्धे अर्धे. आता लक्षात ठेवा ही नव्वद आहेत, हा याच्यामधली एक सम आहे एक विषम आहे. ज्यावेळेस एक सम आणि विषम अशी परिस्थिती निर्माण होईल अशा वेळेस त्या संख्येचे अर्धे अर्ध्या अर्ध्या विषम असतात अर्ध्या सम असतात. म्हणजे याचे अर्धे अर्धे केले पंचेचाळीस आणि पंचेचाळीस, म्हणजे असं म्हणता येते की पंचेचाळीस विषम संख्या आहेत आणि पंचेचाळीस सम संख्या आहेत. कळलं? सोपं आहे. आता पुन्हा तीन अंकी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे आणि तीन अंकी मोठ्यात मोठी कोणती संख्या आहे. आता तीन अंकी कसं मुलांना लक्षात ठेवायचे. हम्म आपण काय करतो, शंभर, हा एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन असं लिहित लिहित नऊशे नव्याण्णव पर्यंत लिहितो. म्हणजे काय म्हणतो आपण, शंभर ही तीन अंकी सर्वात लहान संख्या आहे आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव. मग या एकूण किती संख्या आहेत? तीन अंकी एकूण संख्या आहेत नऊशे. अजून पोरांनो याचा आपण हाफ करायचं, अर्ध का करायचं? ही सम आहे आणि विषम आहे, म्हणजे येणाऱ्या संख्या या नऊशेच्या अर्ध्या अर्ध्या येतात. नऊशेच्या अर्धे चारशे पन्नास विषम संख्या, चारशे पन्नास सम संख्या.
समजलं? आता चार अंकी, चार अंकी लहानात लहान म्हणजे कसं मुलांनो, एक हजार पासून सुरुवात होते बघा, एक हजार नंतर एक हजार एक, असं एक हजार दोन, एक हजार तीन, असं करत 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 नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत आपण चार अंकी संख्या घेऊ शकतो. आपलं असं म्हणता येते की चार अंकी लहानात लहान संख्या एक हजार येते आणि मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव येते. लिहायचं मग लहानात लहान चार अंकी संख्या एक हजार आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आणि या किती एकूण आहेत तर नऊ हजार आहेत. हम्म आता ही सम आहे आणि ही विषम आहे, मग या दोघांचे हाफ हाफ होतात, म्हणजे साडेचार हजार विषम येतात आणि साडेचार हजार सम येतात. आता येऊया पाच अंकी. आता पाच अंकी म्हणले की पोरांनो कसं दहा हजार पण सुरुवात होते, दहा हजार पण सुरुवात, मग दहा हजार एक, दहा हजार दोन, दहा हजार तीन, अशा पद्धतीने आपण काय करतो नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, एकक दशक शतक हजार दस हजार, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असं परत मोजला जातो. पुन्हा मग एक लाख म्हणतो, पण एक लाख किती आहे, पाच अंकी संख्या आहे. मग आपण हे काय करतो, सगळ्यात लहान पाच अंकी म्हणलं की दहा हजार येते, एक दोन तीन चार, एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजे दहा हजार. बघा पाच अंकी लहानात लहान संख्या दहा हजार येते आणि पाच अंकी मोठ्या संख्या येते नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आणि एकूण किती संख्या येतात, नव्वद हजार आहे. हम्म. मग आता तुम्हाला माहित आहे या नव्वद हजाराच्या अर्ध्या विषम संख्या असतात आणि अर्ध्या समसंख्या असतात. मग मुलांना मांडा आहे पंचेचाळीस एक दोन तीन, पंचेचाळीस एक दोन तीन. बघा पाच अंक आहेत बघा, पाच अंक म्हणजे पाच अंक, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. हम्म आता सहा अंकी म्हणलंय. आता सहा अंकी म्हणले का तर मी तुम्हाला काय सोपं सांगतो मी. इथे किती आहे, इथे बघा सहा अंकी म्हणजे कसं एक दोन तीन चार पाच सहा. हम्म? आता सहा सगळ्यात लहान म्हणलं इथे एक शून्य द्या. हम्म? एक दोन तीन चार पाच झालं. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. मुलांनो सहा अंकी सर्वात लहान कोणती संख्या आहे म्हणलं तर एक लाख ही सर्वात लहान संख्या आहे म्हणायचं. आणि मोठी कोणती म्हणलं की काय म्हणणार मग बघा दोन तीन चार पाच सहा. एक दोन तीन चार पाच सहा. सहा अंकी आलं. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. नव्याण्णव लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे. मग अशा किती संख्या आहेत? नव्वद लाख. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. एक दोन तीन चार पाच सहा. एकक दशक शतक हजार दस हजार एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. हम्म. अशा प्रकारे पोरांनो हे सोडत जायचं. हम्म. सहा संख्या आहेत काय? सहा अंकी एक दोन तीन चार पाच सहा. आता मग या ठिकाणी याचे अर्धे करा. पंचेचाळीस. एक दोन तीन चार. याचे अर्धे इकडे अर्धे दिले. एक दोन तीन चार. हम्म. आता सात अंकी म्हणलंय. एक दोन तीन चार पाच सहा सात. एक एक दोन तीन चार पाच सहा सात. झाले का सात अंक? आता इकडे सात अंक आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता वाचत बसा, आता खूप मोठी संख्या आहे. याचं बघा, हे शून्य नऊ किती म्हणलंय? सात अंकी म्हणले ना, द्या सहा शून्यवर. एक दोन तीन एक दोन तीन. हम्म. आता हे पंचेचाळीस किती अंकी म्हणलंय? सात म्हणलंय, दोन अंक झाले. किती उरले मग? पाच उरले. एक दोन तीन चार पाच. इथं पण पंचेचाळीस. एक दोन तीन चार पाच. हम्म. आता शेवटचं बघा, आठ अंकी म्हणले. हं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक एक अंक झाला सात बाकी आहेत. सात बाकी आहेत म्हणजे सात शून्य. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता हे नऊ आठ अंकी आहे, सात शून्य द्या. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता याचे अर्धे हे पंचेचाळीस आहेत. हं? एकूण आठ अंकी आहे. हा, किती येतात? सहा संख्या उरल्या म्हणजे सहा शून्य मारायचं. एक दोन तीन चार पाच सहा.
पंचेचाळीस, एक दोन तीन चार पाच सहा. बघा मुलांनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला एक अंकी सर्वात लहान एक, मोठ्यात मोठी नऊ, एकूण संख्या नऊ आणि यातले विषम आहेत पाच, सम आहे चार. हे पाच कसका आणि चार कसका हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. हे एक आणि चार दोन्ही विषम संख्या आहेत, म्हणून ही एक विषम संख्या वाढली. आता दोन अंकी सर्वात लहान दहा, दोन अंकी सर्वात मोठी नव्याण्णव, एकूण संख्या आहेत नव्वद, तर पंचेचाळीस विषम आहेत, पंचेचाळीस सम आहेत. नंतर तीन अंकी सगळ्यात लहान संख्या आहे शंभर आणि मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर तुम्ही इतकं मोठं घेतलं या ठिकाणी, याचा काय फायदा आहे परीक्षेमध्ये, बरोबर आहे की नाही? आपण जे काय शिकवतो त्यामागे कुठला ना कुठला स्वार्थ असतोच. या चार्टच्या मागे खूप मोठा स्वार्थ आहे. कसं, याच्यावर प्रश्न जरी बनवाय झालं तर कितीही प्रश्न बनतात, शंभर दोनशे तीनशे किती प्रश्न बनतात. कसे बनतात आता तुम्हाला बघा काय म्हणतात प्रश्न. सर्वात लहान दोन अंकी संख्येतून सर्वात मोठी दोन अंकी संख्या मिळवली तर उत्तर काय येणार? प्रश्न बनलाच की. अजून प्रश्न बनते की चार अंकी सर्वात मोठी कोणती संख्या आहे सांगा बरं. चार अंकी सर्वात मोठी कोणती संख्या आहे?
नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
हा, आणि असं म्हणतात की चार अंकी संख्ये सर्वात लहान चार अंकी संख्या आणि सर्वात लहान एक अंकी संख्या या दोघांचा गुणाकार किती म्हणतात? म्हणजे एक हजार गुणिले एक किती आले? एक हजार झाले की. प्रश्न असा येते की सर्वात लहान चार अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या एक अंकी संख्येचा गुणाकार किती? नऊ गुणिले एक हजार, नऊ हजार येते. अशा पद्धतीने मुलांनो कितीही प्रश्न बनतात, गुणाकाराचा प्रश्न बनते, बेरीज बनते, वजाबाकी बनते, काही प्रश्न बनतात. म्हणून हा चार्ट अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला हे मी शिकवलेलं आहे की तुम्हाला प्रश्न पडतो की सर तुम्ही एवढं मोठं शिकवलंय, आम्हाला यापेक्षा सोपं करून दाखवा. सोपं करता येते. तर तुम्हाला विचारलं की बघा लक्षात ठेवा, मोठ्यात मोठी म्हणलं की नऊ अंक घ्यायचा, लहानात लहान म्हणलं की एक आणि शून्य पासून सुरुवात करायची, म्हणजे लहान एक येणार, पण दोन अंकी म्हणले की शून्य वाढवायचा, तीन अंकी म्हणला की अजून शून्य वाढवायचा, चार अंकी म्हणला की अजून शून्य वाढवायचा. कळलं तुम्हाला? म्हणतात एक अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे म्हणलं एक, सर्वात मोठी एक अंकी संख्या कोणती म्हणलं? नऊ. आणि तुम्हाला म्हणतात दोन अंकी म्हणलं इथे शून्य मारा, दोन अंकी मोठी म्हणलं इथं नऊ वाढवा, नव्याण्णव झालं. तुम्हाला म्हणतात तीन अंकी सांगा म्हणतात, इथे शून्य मारा, शंभर झालं लहान लहान. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणलं इथं नऊ वाढवा. फक्त मोठी म्हणलं की नऊ वाढवत जा आणि छोटी म्हणलं की शून्य वाढवत जा. आणि किती अंकी म्हणलं की पहिल्याच रेखा मारायचं, चार अंकी म्हणलं समजा पाच अंकी म्हणलं तर पाच रेखा मारा. आणि काय म्हणतात मोठी संख्या सांगा म्हणलं नऊ हजार नऊशे हो हे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. मग असा प्रश्न येतो. मग कधी कधी प्रश्न असा येतो, कसा येतो प्रश्न लक्षात ठेवा की तीन अंकी सर्वात मोठी तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या सांगा म्हणतात. मग पोरांनो इथं काय दिले मी विषम संख्या दिली, तुम्हाला विचारले सम, तुम्ही काय म्हणता ऐन टाइमला सर तुम्ही आम्हाला शिकवलंच नाही, इथे विषय महत्वाचा आहे ना, परीक्षेत विचारलं सम, आज कसं आहे का? मुलांनो तुम्हाला मी सांगितलंय ही जर सर्वात मोठी पोरांनो विषम संख्या असेल यातून एक वजा करा, तुम्हाला सर्वात मोठी कोणती संख्या मिळते? कोणती मिळते? सम मिळते. बघा यातून तुम्ही वजा एक केल्या तर इथं आठ मिळते, वजा एक करा अठ्ठ्याण्णव मिळते, वजा एक करा नऊशे अठ्ठ्याण्णव मिळते, वजा एक करा हो का यासे मिळते, वजा एक करा म्हणजे पोरांनो इथं वजा. आता तुम्हाला म्हणलं दोन अंकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती म्हणलं तर आठ सांगा. आणि तेच तुम्हाला म्हणतात की दोन अंकी सर्वात लहान समसंख्या सांगा म्हणलं की दोन सांगायचं. आता दोन अंकी दोन अंकी सर्वात लहान समसंख्या म्हणलं की दहा सांगा, दहा समसंख्या ना ती. आणि तुम्हाला विचारतात की दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या म्हणलं की अठ्ठ्याण्णव सांगा. तुम्हाला सांगितलंय मी या विषम संख्येतून एक वजा केलं की समसंख्या येते, कळलं? अशा पद्धतीनं पोरांनो हा चार्ट समजून घ्या. या चार्ट व्यतिरिक्त भरपूर काय प्रश्न तयार होतात, त्या गोष्टी समजून घ्यायला शिका. अशा पद्धतीने मुलांनो संख्याज्ञान मधला हा चार्ट खूप महत्वाचा आहे. सर्वांना समजला काय? ओके.